महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती एसबीसी प्रवर्गातल्या त्याचबरोबर माझी आंबेडकरी जनता आदिवासी जनता जेवढी जेवढी आरक्षणाच्या दायऱ्यामध्ये जे समाज बांधव येतात त्या सर्व लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे परवा दिवशी पाच तारखेला आपल्याला बारामतीला लाखोच्या ला ला जनसंख्येनं उपस्थित राहायचं आहे आपला मोर्चा होतोय ओबीसी आरक्षणाच्या बचावा संदर्भातला आपला मोर्चा होतोय या व्यवस्थेमधल्या घराणेशाही चालवणाऱ्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले राजर्षी शाहू राजा या शाहू आंबेडकरांच्या समतेच्या तत्वाची पायमल्ली होती आरक्षणाचा जो घटनात्मक ढाचा आहे तो तो उद्ध्वस्त होतोय तेव्हा बारामती आणि बारामती परिसरातील मग ते शिरूर असो दौंड असो इंदापूर असो फलटण असो मानखटाव असो की आमचं पुरंदर असो नेरा असो लोणंद असो या सर्व परिसरातल्या सासवड असो या सर्व परिसरातल्या लोकांना माझे कर हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी आणि आपला आवाज या बहिऱ्या आणि एका जातीचे आम्ही मुख्यमंत्री आहोत का मंत्री आहोत का अशा पद्धतीनं वागणाऱ्या झुंडशाहीला बळी पडणाऱ्या झुंडशाही पुढे आगतिक होऊन ओबीसी आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त करणाऱ्या या सरकारला आपला आवाज त्याच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बारामतीला आपण ज्या बारामतीमधून हे बेकायदा आंदोलन चालवलं गेलं ज्या बारामतीमधून मनोज जारांगींना रसद पुरवली गेली त्याच बारामतीकरांच्या बारामतीमध्ये उद्याच्या पाच तारखेला आपल्याला सकाळी दहा वाजता मोर्चा काढायचा आहे लाखोच्या संख्येनं उपस्थित राहा जय हिंद जय भीम जय ज्योती जय अहिल्या